बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया सातारा सेंटर आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव भव्य रचना दोन हजार एकोणीस बिल्डर्स प्रोजेक्ट बांधकाम मटेरियल तंत्रज्ञान या संबंधीच वास्तू प्रदर्शन एकतीस जानेवारी आणि एक दोन तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत जिल्हा परिषद मैदान सातारा कोरेगाव रोड सातारा इथं मुख्य प्रायोजक कालिका स्टील सहप्रायोजक उपर कॉट एच डी एफ सी होम लोन्स जरूर भेट द्या रचना दोन हजार एकोणीस ला एक महिन्याभरात माझ लग्न आहे आणि एक तीन चार महिन्यानंतर या सगळ्यांच लग्न आहे आपशेला टाकायचं काम करा एवढंच सांगतो तुम्हाला इतक्यात टाकू नका तर त्यावेळेस तुम्ही म्हणाल तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही अक्षर टाकलंय आता शिल्लकच जायला नाही कसलं काय स्कीम काढू नका सांगतो पण खूप बरं वाटलं आज या कार्यक्रमाला येऊन असंच आपलं प्रेम राहून द्या एवढंच ईश्वरनी प्रार्थना करतो आणि फार आपला वेळ ना घेता आपली रजा घेतो तुम्ही आणि तुमच्या मंत्रिमंडळातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे आजपर्यंतचे निर्णय घेतले ते यापूर्वी कधी निर्णय कोणी घेतले नाही घोषणा भरपूर झाल्या पण अंमलबजावणी झाली नाही आपण केली त्यामुळं भविष्य काळात ज्यावेळेस तुमचे काळाचे पांढरे होतील तुम्ही कलब करता ठीक आहे माझी पण तीच अवस्था पण मात्र त्यावेळेस कसं आता तुम्हाला ती पदवी दिली तर तुम्ही खचून जाल वय झालं असं झालं तसं झालं पण मात्र आपण खऱ्या अर्थाने सर्व ह्या मंत्रिमंडळातील लोक आहेत जे मंत्री आमदार आहेत हे सगळ्यांनी जे धाडसी जे निर्णय घेतले आणि जे राबवले त्याचं कौतुक हे केलंच पाहिजे मग अशी मी विचार करत होतो शंभूराज त्यांचं भाषण म्हणजे काय अस तस हे ते।, ते दादा कोणके म्हणायचं इंटरनॅशनल फालमफोक ते बघत होतो की त्यामुळं काय त्यांच्या भाषणाची तोडच नाही पण सारख भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि त्यात मी एका बाजूला बापू एका बाजूला मुख्यमंत्री मी आपलं उंदरासारखं बसलो म्हणलं आपण कुठल्या पक्षाच्या तेच मला कळणं झालं आणि काय करत हेच कळणं बाबासाहेब म्हणलं आता काय करायचं काय म्हणलं समजू ना आता ल कधीतरी सापडत नाही तो मला लाटणार त्याची काळजी करू नका तुम्ही पण एक सांगतो लोक कोणाच्या उभे राहतात जो काम करतो पक्ष कुठलाही असू दे पण जो काम करतो आणि आज अभिमानाने सांगायचं वाटतं யுராஜும